पश्चिम रेल्वेच्या मुंबईहून दिल्लीकडे जाणाऱ्या अवंतिका एक्सप्रेस मध्ये एका वकील महिलेवर धारदार शस्त्राने हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे शीतल भोसले असं या महिलेचं नाव असून ही महिला मुंबईहून इंदोर येथे आपल्या मुलांना घेण्यासाठी अवंतिका एक्सप्रेस प्रवास करत होती मात्र यानंतर आपल्याच बोगीतील अल्पसंख्याक असलेल्या कुटुंबासोबत झालेल्या वादाचा रूपांतर थेट जीवघेणा हल्ल्यापर्यंत पोहोचला असून धारदार शस्त्राच्या हल्ल्यात या महिलेला गंभीर दुखापत झाली आहे सर्व बोगीत मी एकमेव हिंदू महिला असल्याने टार्गेट करून हा हल्ला करण्यात आल्याचा आरोप या महिलेकडून करण्यात आला आहे या घटनेनंतर पालघरच्या लोहमार्ग पोलीस ठाण्यात चौऱ्याहत्तर शहात्तर एकशे नऊ एकशे अठरापैकी एक तीनशे बावन्न तीनशे एकावन्नपैकी दोन एकशे पंधरापैकी एक एक दोन तीन पैकी पाच प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून या घटनेची माहिती मिळताच पालघर लोहमार्ग पोलीस ठाण्याबाहेर देखील हिंदुत्ववादी संघटनांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केल्याचं पाहायला मिळालं वार करणारी अल्पसंख्यांक महिला आणि तिच्या एका साथीदाराला पालघर लोहमार्ग पोलिसांनी ताब्यात घेतलं असून सध्या पुढील कार्यवाही सुरू आहे मी काल एक माझ्या शेजारी रुबीना पठाण नावाची मुस्लिम लेडी बसलेली आम्ही सोबतच बसलो सेमी मुंबई सेंटरपासून जेव्हा बसलो बस अशा आमच्या रँडम गप्पा चालू झाल्या माझ्या हातात रुद्राक्षाची माळ होती आणि तुळशीची माळ होती तिने मला त्या पहिल्यांदा विचारलं एक युपयांचे तर मला असं वाटलं तिने उत्सुकता बस विचारलं म्हणून मी त्याची मतही सांगितली तिने मला सा असं उपवासाचं हसलं असं बघवा असं करून दिलं मग मी तिला बोलले तरी म्हटलं आपण बोलते हा तो विषय तिथं संपवला नंतर परत तिने मला थोड्या वेळात असं माझा धागा असा साईडला करून पाहिलं हे क्या आहे म्हटल्या शिवछत्रपती आहे हे परत असं तोंडाचा असं काहीतरी हे केलं तो विषय परत तिथे आणि नंतर परत मी थोड्या वेळानं आमचं म्हणजे थोड्या थोड्या वेळात काहीतरी विषय निघायचे मग मी म्हटलं माझा मुलगा गुरुहूनमध्ये शिकतो आध्यात्मिक शिकतो तिला एकंदरीत असं वाटत होतं की मी फारच हिंदुत्ववादी किंवा तिने हा सगळं नंतर मग हा जेव्हा थोडासा थोडा विषय वाढत चालला ती कुठल्या तरी वेगळ्याच स्वरूपात घेत होती ह्या माझ्या सगळ्या विषयांना माझ्या डोक्यातही नव्हतं मग नंतर आमचा वाद वाद तर नाही म्हणता येणार याला आमची चर्चा होती पण हा वादावर तिने घेऊन गेली नंतर आणि तिने सरळ माझ्या इथे हाताला ॲक्च्युली तिला इथं वार इथे करायचा होता पण तो हातावर आला आहे माझे बा तिने माझ्या रिंग चोरली तिने माझ्या पै पर्समधले पैसे पण चोरले शिवाय अजून बऱ्याचशा छोट्या मोठ्या गोष्टी होत्या ते मला आता लक्षात पण नाही मी हे सगळं स्टेटमेंट ऑलरेडी पोलीस स्टेशनला दिलं होतं पण काही कारणवश त्यांनी ही स्टोरी मला पुरो पुरव पुरवणी म्हणून द्यावी लागली तर ते मी सांग समजू स सांग सांगू इच्छिते माझं सगळं हे होतं की हा सगळा एकंदरीत धर्मावर माझ्या आघात होता जर मी हा वाद इथं वाचवला नसता तर हा वाद माझ्या इथं नसेवर असता आज कदा दे दे मी कदाचित तुमच्या समोरही नसते मॅडम तुम्हाला विवस्त्र करण्याचा प्रयत्न केला खरं आहे का हो तिने जेव्हा म्हणजे मी त्यावेळी मी मंथली पिरियडमध्ये असल्या कारणाने मी हे करते तिने मला सर आल्यावर हात लावला खाली म्हणते माझे मेरे आधार कार्ड पॅन कार्ड तुम्ही पे छुपाय केलं की बेसिक कॉमन्सची गोष्ट आहे कोणी आधार पॅन एक मुस्लिम लेडीज मी कायच करणार आणि तिथे हात लावून ती म्हणते तुम्ही ह्या पे छुपाय मला काय करायचं तिच्या आधार पॅनचं लपवून आणि तिने सगळं माझी पॅन खाली ओढली तो काही लेडीज जपा नव्हता तिथे सगळे जेंट्स होते स आणि फक्त म्हणायला आम्ही तिघंच लेडीज होतो सगळीकडून जेंट्स होते तिने तेवढ्याच लोकांसमोर माझे सलवार खाली ओढली

तिकडून ही लेडीज मला मारायची की मी तिकडच्या विंडोवर जायचे तिकडून तो जेंट्स तिच्यासोबत कोणी होता तो तू मारायचा तर मी या विंडोवर यायचे त्यांचं दोघांचं काहीतरी संगणमत होतं मी का टार्गेटेड होते मला नंतर ते लक्षात आलं कारण तेवढ्या सगळ्या बोगीमध्ये हो ते मी एकटीच हिंदू लेडी होती सगळे मुस्लिम होते सगळे जेंट्स लेडीज सगळे मुस्लिम होते मी एकटी लेडी हिंदू होते तिथे त्यात माझे माळा बिळा हे असे प्रतीक होते ही एक होती त्यांची दुसरं काही नाही ही विकृत मानसिकता होती त्यांची ती त्यांनी ह्या रूपात दिली